जय महाराष्ट्र मंडळी, परत एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मी आहे महाराष्ट्र, आपला जिल्हा हिंगोली. तर आज आमच्या जिल्हा परिषद शाळा पिंपरखेड येथे आनंद नगरी ठेवलेली होती लहान मुलांसाठी शिक्षक वर्गाने. तर बघू शकता, शिक्षक हे विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक सगळे सगळे XYZ. अरे, तुझे नड्डे कुठे आहेत? सांग ना, तू कसं दिलं ते? तू सांग ना, कसं दिलं हे? बर बर, जाता वेळेस घेऊन जातो.
घरी घरी गेलो होतो मी,
साईडला शिक्षक.
शक्यतो घरी जाऊच नका. 12:30ला खिचडी खाऊन पुन्हा आपली शाळा.
सांग रे. पंचे नाव. अरे, नाव विचारलं मी तुझं. हा. अरे.
Relax and take notes.
आज काय? तर बघू शकता, आमच्या शाळेचे शिक्षक बार्गेनिंग कशा प्रकारे करायची. तर बघू शकता, किती सुंदर शाळा आणि इथे आल्यावर असं वाटलं की बालपण परत आठवलं, खूप चांगलं वाटलं. आणि बघू शकता, प्रत्येकजण इथे विद्यार्थी बार्गेनिंग कशा प्रकारे करतात, वस्तू विक्री कशा प्रकारे, हेच व्यावहारिक जीवनात त्यांचा विकास व्हावा म्हणून ही आनंदनगरी ठेवण्यात येते शाळेमध्ये. तर शिक्षक वर्गाचं मनापासून आभार, धन्यवाद शिक्षक वर्ग. तर बघू शकता मंडळी, लहान विद्यार्थ्यांनी बार्गेनिंग भरपूर मस्त केलेली आहे आमच्या शाळेत, जिल्हा परिषद पिंपरखेड. आणि आता संपला होता कार्यक्रम, तर मी चाललो होतो. आपल्या त्यांच्याकडून घेतले वस्तू. आणि चला मंडळी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा किंवा आपल्या आयडीला support करा, @khandarevlog. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.